तालुक्यातील पिंपळगाव वळण ते वाकोद धरणापर्यंत नदीजोड प्रकल्पाचं काम उन्हाळ्याऐवजी भर पावसाळ्यात सुरू केल्यानं नुकत्याच पेरलेल्या खरीप पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सदर नुकसानीची भरपाई देण्यात यावी अशी मागणी संबंधित शेतकऱ्यांनी फुलंब्री तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानकुले यांच्याकडे केली आहे. पिंपळगाव वळण येथील गिरजा नदीपात्रातून वाहून जाणारे पाणी वाकोद मध्यम प्रकल्पात सोडण्यासाठी नदीजोड प्रकल्पांतर्गत साडेसात किलोमीटर अंतराच्या पाईपलाईनसाठी गोदावरी खोरे विकास महामंडळामार्फत एकाहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. पाईपलाईनद्वारे वाकोद मध्यम प्रकल्पात हे पाणी सोडलं जाणार आहे. सदर काम उन्हाळ्यात करणं आवश्यक होतं, परंतु गुत्तेदाराने ते भर पावसाळ्यात सुरू केलं. शेतकऱ्यांनी नुकतीच मका, सोयाबीनची पेरणी, कपाशी लागवड केलेली आहे. या पिकातून पोकलँड साह्याने खोदकाम सुरू आहे. सुमारे वीस ते पंचवीस फूट रुंद आणि सहा ते आठ फूट खोल चरा खोदण्यात आल्या. खोदकामातून निघालेल्या मातीने चाळीस पन्नास फुटापर्यंत शेतात माती पांगवल्याचं जात आहे. यामुळे कोळी पिके उद्ध्वस्त होत आहे. सदरील खोदकाम केलेली जमीनही बाधित होणार आहे. या नुकसानीचा मोबदला देण्यात यावा अशी मागणी संबंधित शेतकऱ्यांनी तहसीलदाराकडे केली आहे. या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा मंगळवारी फुलंब्री तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. त्यावर कचरू शंकर म्हस्के, संतोष कडवा म्हस्के, फकीरराव शंकर म्हस्के, हरिदास शेषराव म्हस्के, भाऊसाहेब भीमराव म्हस्के, रामेश्वर जगन्नाथ म्हस्के यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी ए आय न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया बघूयात ते काय म्हणाले.
शंकर म्हस्के, राहणार कान्होरी. माझी जमीन कान्होरी शिवारातच एकशे सात गट नंबर आहे. असे <clears throat> काही वरिष्ठ अधिकारी नसताना कंत्राटदाराचे माणसं आले आणि त्यांनी मला गट नंबर विचारला. मी त्याला गट नंबर काही सांगितला नाही पहिले, पण त्याने आला रात्रीच्या रात्रीच आणून मशीन आणून आपल्या शेतामध्ये गड्डे केले आणि मग सकाळी येऊन बघितलं, ते म्हणे नाही, आम्ही केंद्र शासनाचं काम आहे, तुम्ही जर नाही बी तुम्ही जर अडवलं बी तर आम्ही ते काम करणारच आहे. म्हणलं साहेब याचा मोबदला तुमचा मोबदला देऊन टाकू म्हणे. त्याने डायरेक्ट आमचं <clears throat> पुरं विस्कळीत करून टाकलं जमिनीचं.
पासबुक वगैरे घेतलं का तुमचं?
पासबुक घेतलं नाही, आधार कार्ड घेतलं नाही, काहीच घेतलं नाही.
आधी कोणी अधिकारी वगैरे भेटायला आला होता?
कोणी अधिकारी आले नाही, काही नाही. ते विनगिन करून आले, कंत्राटदाराचेच माणसं होते. अधिकारी आला नाही, कोणी नाही.
मोबदला कधी देणार ते?
मोबदले देतो म्हणून सांगितलं, काहीच विषय नाही, तारीख नाही, काही नाही. दिसतं देतो म्हणे, देतो मोबदला.
शेतीची पेरणी झाली का पूर्ण आता?
पूर्ण शेतीची आम्ही त्या गड्ड्या गुड्ड्यात पेरणी केली, साईटना केली, पूर्ण शेतीची पेरणी झालेली.
माझं नाव शामराव शिवराम पाचवणे, पिंपळगाव वळण, कान्होरी शिवारमध्ये शेती आहे. गट नंबर एकशे एकसष्ट आहे. माझी जवळजवळ सव्वा एकरची नुकसान होऊ लागली, पूर्ण गड्डे करून ठेवले इथून तिथून. त्याचा मोबदला काही मिळाला नाही आम्हाला. पंचवीस तारखेच्या आतमध्ये मोबदला मिळाला तर बरं, नाही तर पंचवीस तारखेपासून आम्ही तहसीलला उपोषणाला बसणार.